जय शिवराय मित्रांनो, मी अशोक तोडकर, तोडकर हवामान अंदाज. <clears throat> आज सकाळपासूनच झडीसारखं वातावरण हे पाहायला मिळणार आहे. दोन हजार पंचवीसच्या या महिन्यातली कंडिशन आहे. आज वातावरणाचा प्रभाव सांगली, सोलापूर, कोल्हापूर इथे वारे आणि पावसाची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रातसुद्धा आज तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी वातावरण हे चांगलंच ढगाळलेलं आणि पावसाचं असणार आहे. वातावरणामध्ये थंडावा असल्यामुळे पाण्याच्या थेंबाची जाडी आणि झडीसारखं स्वरूप हे महाराष्ट्रातील आपण आता सध्या जे नाव घेणार आहोत ह्या जिल्ह्यांमध्ये वाढणार आहे. <clears throat> Kolhapur, Sangli, Pune, त्याचबरोबर रत्नागिरी परिसर, कोकण किनारपट्टीसह मुंबईला आज काही ठिकाणी जोरदार ते काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा झडीसारखी स्वरूप पाहायला मिळणार आहे. चक्रीवादळाचा पूर्णपणे आज एल पी प्रेशरमध्ये रूपांतर होत आहे, त्यामुळे थोडेफार वारे कोल्हापूर, सांगली, सोलापूरमध्ये पाहायला मिळतील. अहिल्यादेवीनगर परिसरामध्ये जवळपास ऐंशी टक्के भागांना मध्यम ते काही ठिकाणी दहा ते वीस टक्के भागांना जोरदार अशी कंडिशन पाहायला मिळणार आहे. छत्रपती संभाजीनगर, नाशिक, मालेगाव, धुळे, जळगाव इथे सकाळपासूनच वातावरण हे ढगाळलेलं पाहायला मिळेल. यामध्ये प्रामुख्यानं सूर्यदर्शन फार ते फार एक अर्धा तासासाठी उगवेल. जास्त सूर्यदर्शन काही काही ठिकाणी दिवसभरही पाहायला मिळणार नाही आहे. मराठवाड्यातली ही सेम कंडिशन आहे. मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांना आज झडीसारखं स्वरूप जालना, बीड, सोलापूर, धाराशिव या भागांमध्ये पाहायला मिळेल. दुपारनंतर काही ठिकाणी धारा जास्त प्रमाणात उतरतील. जळगाव नंतर जे काही भोकरदन, जाफराबाद, सिल्लोड, कन्नड भाग आहेत इथे सुद्धा झडीचं स्वरूप आणखीन वाढेल. जसा जसा दिवस उगेल तस तशीच झड आपली भागांमध्ये चालू राहील. नांदेड, लातूर या भागांमध्ये एक दोन ठिकाणी जोरदार ते अति जोरदार पावसाची शक्यता आहे. कदाचित ही कंडिशन संध्याकाळपर्यंतही सक्रिय होऊ शकते. नागपूर, चंद्रपूर, गोंदिया या भागांमध्ये दुपारनंतर काही ठिकाणी ऊन तर काही ठिकाणी स्थानिक वातावरणाचा पाऊस असेल. आजच्या वातावरणामध्ये तीन टप्प्याची कंडिशन आहे. तुम्ही समजून घ्याल की एक दोन ठिकाणी मुसळधारसुद्धा सर कोसळू शकते, पण गरमीची लेवल त्या पद्धतीने डिपेंड डिपेंड राहणार आहे. बीड, जालना या भागांमध्ये सर्वदूर पावसासारखी नोंद होईल, म्हणजे सगळीकडे शितोडे आणि पाऊस राहील अशी कंडिशन आहे आजच्या तेवीस मेला. आता ए प्रामुख्याने आपण आता मेन भाग बघूयात की आज दिवसभर पाऊस उघडणारच नाही आहे अशी कंडिशन कोणत्या भागांना आहे. सांगली, पणजी, गोवा, रत्नागिरी, कोकण किनारपट्टी, मुंबई, अहिल्यादेवीनगर परिसर, धाराशिव, बीड जिल्हा, बारामती, बीड, नंतर जे काही अंबड गेवराई परिसर आहे, त्यानंतर केज, माजलसुंबा पट्टा, धाराशिव, भूम हे भाग, परंडा परिसर, त्यानंतर सांगलीचे सर्व तालुके, पुण्याचेही सर्व तालुके, प्रामुख्यानं ग्रामीण भागांमध्ये सुद्धा ही कंडिशन पाहायला मिळणार आहे.
छत्रपती संभाजीनगरमध्ये सेम कंडिशन आहे. आणि विशेष म्हणजे उत्तर महाराष्ट्रात जळगावला पावसाचा जोर हा मध्यम स्वरूपाचा राहील. जास्त तीव्रता असलेले भाग जे आहेत ते मराठवाड्यामधले आणि दक्षिण महाराष्ट्रातले सर्व जिल्हे असणार आहे. पावसाचं स्वरूप थंडीचं वातावरण झाल्यामुळे हा मध्यम स्वरूपाचा ते एक दोन ठिकाणी जोरदार तर एकदा एखाद्याच ठिकाणी अतिजोरदार असा पाऊस या काळात पडू शकतो, अशी ही कंडिशन आहे. मित्रांनो, दो आजच्या तेवीस मेला संध्याकाळपर्यंत किंवा दिवस मावळतीपर्यंत मराठवाडा देखील रिमझिम पावसाच्या रडारवरती बऱ्यापैकी येणार आहे. तर पुन्हा एकदा बघा कंडिशन कशा स्वरूपाची आजची राहणार आहे. सकाळच्या सात वाजल्यापासून ते संध्याकाळच्या आठ वाजेपर्यंत पाऊस हा सांगलीमधनं, पुण्यामधनं आणि दक्षिण महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यांमधनं हा सूर्यदर्शन विना पडतच राहील. याला आपण झडीचं स्वरूप म्हणूयात. त्यानंतर कंडिशन छत्रपती संभाजीनगरची सेम आहे. म्हणजे जो काही दक्षिण महाराष्ट्राचा एरिया आहे आणि मध्य महाराष्ट्राचा एरिया आहे, ज्यामध्ये बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, सांगली, नाशिक जे परिसर येत आहेत, इकडे संपूर्ण कोकण किनारपट्टी आलीच, या भागांना दिवसभर झडीचं वातावरण हे राहणार आहे. आणि पुन्हा एकदा थोडक्यात बघूयात मराठवाड्याची कंडिशन. नांदेड, सोलापूरपासून ते डायरेक्ट जालना, बीड, बुलढाणा जिल्ह्यापर्यंत वातावरण हे झडीचं आणि कुळकुळ उन्हाचं राहील. जास्त काही ऊन नाही याच्यामध्ये, पण हे चक्रीवादळामुळे सगळे पराक्रम घडतील. आता मेन प्रश्न असा उरतोय की संध्याकाळपर्यंत काही ठिकाणी जोर वाढतोय, तर अशा भागांना मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांना म्हणूयात, हिंगोली थोडं कमी अधिक प्रमाणात आहे, पण नांदेड, परभणी, बीड, जालना बऱ्यापैकी आहे, अशी ही कंडिशन आहे. मित्रांनो, सातत्याने एक प्रश्न विचारला जातोय की हा पाऊस उघडेल कधी? तर पाऊस पंचवीस नंतर हा ओसरणार आहे. उघडण्याची शक्यता जरी कमी असली तर ओसरणार आहे. त्यानंतर त्याचा जोर ओसरला की अठ्ठावीस तारखेला परत एकदा गरमीची लेवल वाढणार आहे. अठ्ठावीस तारखेला गरमीची लेवल वाढली की तसंच भाग बदलत एक दिवसासाठी जोर हा आणखीन वाढेल. सरळ सरळ शितोडी का होईना, मध्यम का होईना, पण पंचवीस तारखेनंतर हा जोर ओसरून जाईल. त्यानंतर तीस तारखेपासून कम्प्लिटली मान्सून येताच पावसाची तीव्रता अधिकरित्या कमी होईल. एक सटकारे बिटकारे कंडिशन शेतीला मशागत करता येईल अशी कंडिशन जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये राहील. त्यामुळे काळजी करण्यासारखं याच्यामध्ये एवढं काही नाही आहे. आपल्याला मशागत मशागत करण्यासाठी भरपूर वेळ मिळणार आहे. पेरणी संदर्भात आपण या अगोदरही बोललो आहे. बऱ्याच शेतकऱ्यांच्या पेरण्या सुरळीतपणे चालू आहेत, पण ज्यांच्याकडे पाणी देण्याची क्षमता आहे अशा शेतकऱ्यांनी आपल्या पाण्याच्या नियोजनावरती पेरणी करायची आहे. आता राहिला विषय मान्सून कसा राहील, कमकुवत राहील की चांगला राहील, तो तो केरळमधनं महाराष्ट्रात येईपर्यंत त्याची फारशी डिटेल समजणार नाही, कारण की मला प्रामुख्यानं खंडाबाबत बरेचसे प्रश्न विचारले जातात. जूनमध्ये थोडंफार ताडण आहे, खंड आहे. त्यानंतर ऑगस्टमध्ये खंड राहण्याचे प्रमाण आहे, पण त्यावेळेससुद्धा यंदा लानिनाकडे मान्सूनचा कल असल्यामुळे, मान्सून लानिनामध्ये कन्वर्ट होत असल्यामुळे चांगला जबरदस्त जातानाही पाऊस करेल. लवकर पेरलेल्या मानांना पुढे पावसात गाठण्याची क्षमता याची जास्त आहे. त्यामुळे आपला विचार आणि आपल्या पेरणीचा निर्णय योग्य ते वेळेतच घ्यावा. सगळ्यांना पुन्हा एकदा जय.